मित्रांनो, भरपूर जण म्हणत होते की पासपोर्टवरती व्हिडिओ बनवा. आज तुमच्यासाठी पासपोर्ट नक्की कसा काढायचा या व्हिडिओमध्ये सविस्तर अशी A to Z माहिती सांगणार आहे. तर त्यासाठी आपला व्हिडिओ नीट शेवटपर्यंत पहा. पासपोर्ट नक्की कसा काढायचा असतो, त्यासाठी ॲप्लिकेशन फॉर्म कसा भरायचा, कागदपत्रे कोणकोणती अपलोड करावी लागतात आणि अपॉइंटमेंटसाठी काय काय कागदपत्रे घेऊन जायची असतात, सर्व माहिती, महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये A to Z process सांगणार आहे. ते सुद्धा लाईव्ह करून दाखवणार आहे. त्यासाठी चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतात. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. पासपोर्टला अप्लाय करण्यासाठी तुम्हाला वेबसाईटवरती यायचं आहे. passportindia.gov.in या वेबसाईटची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. इथे आल्यानंतर हे कट करायचं आहे. आता आपल्याला अकाउंट उघडायचं आहे. अकाउंट उघडण्यासाठी पहिला ऑप्शन आहे न्यू युजर रजिस्ट्रेशन, ह्या पहिल्या बटनावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला पुढे पेज ओपन होईल, ज्यामध्ये आपल्याला थोडी माहिती भरायची आहे आणि आपला अकाउंट उघडून घ्यायचं आहे. आता अकाउंट उघडण्यासाठी इथे पहिला ऑप्शन आहे रजिस्टर टू अप्लाय ॲट, तर इथे आपल्याला पासपोर्ट ऑफिस हे ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर खाली तुम्हाला पासपोर्ट ऑफिस विचारलं आहे as per present residential address. आत्ता जिथं तुम्ही राहताय त्या शेजारील, म्हणजे त्या जिल्ह्याच्या ठिकाणी किंवा शेजारी जवळ कोणतंही तुमच्या पासपोर्ट ऑफिस असू द्या, ते पासपोर्ट ऑफिस तुम्ही इथे सिलेक्ट करू शकता. तुमच्या शेजारील कोणतंही पासपोर्ट ऑफिस सिलेक्ट करा. त्यानंतर गिवन नेम, तुमचं इथं नाव टाकायचं आहे. नाव टाकताना काळजी घ्यायची आहे, कसं टाकायचं आहे, first name plus middle name, म्हणजेच नाव टाकायचं आहे आणि स्पेस देऊन वडिलांचं नाव अशा पद्धतीने टाकायचं आहे. त्यानंतर खाली सरनेम म्हणजेच आडनाव टाकायचं आहे. त्यानंतर खाली डेट ऑफ बर्थ सिलेक्ट करायची, जन्मतारीख इथे. त्यानंतर ईमेल ID, व्यवस्थित ईमेल ID टाकून घ्या, एकही शब्द चुकवू नका. ईमेल ID टाकल्यानंतर do you want your log in ID to be same as a email ID, तर हा ऑप्शन आपल्याला येस करायचा आहे. म्हणजे आपला जो काही ईमेल ID आहे तोच आपला लॉग इन ID असणार आहे. तर ईमेल ID हा आपला लॉग इन ID करण्यासाठी येस करा. आपला हा लॉग इन ID इथे येईल, म्हणजेच ईमेल ID इथे येईल ऑटोमॅटिकली. त्यानंतर पासवर्ड विचारलाय, तर तुमचं नाव @123 अशा पद्धतीने एक पासवर्ड बनवा. युजर नेम म्हणजेच लॉग इन ID, check अवेलेबिलिटीवरती click करा आणि चेक करा. पासवर्ड बनवा, पासवर्ड कन्फर्म करा, म्हणजे पुन्हा एकदा टाका. त्यानंतर क्वेश्चन्स आहेत, हिंट क्वेश्चन, यामध्ये आपल्याला कोणतंही एक क्वेश्चन सिलेक्ट करा आणि त्याचा आन्सर ते लक्षात ठेवून तिथे टाका, तुमचं जे काय असेल ते. त्यानंतर कॅप्चा आहे तो आहे तसा टाका आणि खाली रजिस्टर बटनावरती क्लिक करा. जसं तुम्ही रजिस्टर बटनावरती क्लिक कराल तर इथे पाहू शकता रजिस्ट्रेशन कन्फर्मेशनचा एक मेल तुम्हाला येईल, जो की तुमच्या ईमेल ID जो टाकलेला आहे त्यावरती एक ईमेल पाठवलेला आहे. आता तो ईमेल ID तुम्हाला ओपन करायचा आहे आणि त्या ईमेल ID वरती जे काही पासपोर्टची एक लिंक आलेली आहे ती आपल्याला कन्फर्म करायची आहे, तेव्हाच तुमचं अकाउंट जे आहे ते अकाउंट उघडणार आहे. तर आपला जो काही ईमेल ID तो ओपन करा. अशा पद्धतीने पासपोर्ट ॲडमिनचा ईमेल येईल. हा ईमेल ID open करायचा. ओपन केल्यानंतर इथे आपल्याला एक लिंक दिलेली आहे, please click link below, activate your account. Account activate करण्यासाठी या लिंकवरती क्लिक करायचं आहे. लिंकवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला युजर ID म्हणजे तुमचा ईमेल ID इथे टाकायचा आहे आणि सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे. तर इथे आपण सबमिट करून घेऊयात. तर इथे आपण सबमिट केल्यानंतर पाहू शकता, "Your account has been activate successfully", म्हणजे आपला अकाउंट इथे आता ऍक्टिव्हेट झालेला आहे. अकाउंट ऍक्टिव्हेट झाल्यानंतर आता आपल्याला लॉग इन करायचं आहे, म्हणजे आपल्याला पुन्हा या वेबसाईटवरती यायचं आहे. आता हा 2 नंबरचा जो ऑप्शन आहे, पाहू शकता, एक्झिस्टिंग युजर लॉग इन. आपण आता अकाउंट उघडलं, आता लॉग इन करणार आहे, तर 2 नंबरच्या हिरव्या रंगाच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि आता लॉग इन आयडी विचारलाय, म्हणजेच आपण ईमेल आयडी हा लॉग इन आयडी तयार केलेला आहे. ईमेल आयडी टाकायचा आहे, सबमिट करायचा आहे. पासवर्ड विचारलाय, जो पासवर्ड तुम्ही बनवला होता तो टाकायचा आहे. त्यानंतर कॅप्चा टाकायचा आहे आणि खाली लॉग इन बटनावरती क्लिक करायचं आहे. सिम्पल प्रोसेस, लॉग इन करून घ्यायचं आहे. लॉग इन केल्यानंतर तुम्ही पाहू शकता, अशा पद्धतीने इंटरफेस तुम्हाला दिसणार आहे. तर इथे आपण लॉग इन करून घेऊयात. लॉग इन केल्यानंतर हा इंटरफेस तुम्हाला दिसेल. यामध्ये लक्षात ठेवा, आता भरपूर ऑप्शन दिसतील. आता आपल्याला अप्लाय करायचे तर 2 नंबरचा ऑप्शन आहे पहा, Apply for fresh passport, reissue of passport. जो काही 2 नंबरचा ऑप्शन आहे त्याच ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तर इथे क्लिक करून घ्या. 2 नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने Apply for fresh passport, reissue of passport अशा पद्धतीने हे पेज ओपन होईल. यामध्ये हे वाचून घ्यायचं आहे. इथे काही करायची गरज नाही, फक्त खाली ऑप्शन आहे Click here to fill the application फॉर्मवरती click करायचं आहे. Click here to fill the application फॉर्मवरती click केल्यानंतर पुढचं पेज ओपन होईल, ज्यामध्ये तुम्हाला इथे लक्षात ठेवा स्टेट डिस्ट्रिक्ट निवडायला विचारेल. आता आपलं स्टेट काय आहे तर महाराष्ट्र, तर आपलं महाराष्ट्र स्टेट इथे निवडायचं आहे. त्यानंतर तुमचा जो काही जिल्हा असेल तो जिल्हा तुम्हाला इथे निवडायचा आहे. तो जिल्हा तुम्ही इथे निवडा, ज्यामध्ये रुरल अर्बन हे पण चेक करून निवडा. जिल्हा निवडल्यानंतर ॲटोमॅटिकली इथे तुम्ही आता येणार आहात. इथं आल्यानंतर आता अप्लाइंग फॉर, तुम्हाला फ्रेश पासपोर्टसाठी अप्लाय करायचं आहे का री इश्यू ऑफ पासपोर्ट, तर आपण फ्रेश पासपोर्ट करतोय. त्यानंतर टाईप ऑफ ॲप्लिकेशन तुम्हाला नॉर्मलमध्ये करायचं आहे का तत्काळमध्ये करायचं आहे. लवकर काढायचं असेल 10 दिवसाच्या आत तर तत्काळमध्ये करू शकता, नॉर्मलमध्ये 15 ते 20 दिवस जातात तर नॉर्मल करा. आणि बुकलेट टाईप 36 पेजेसचं का 60 पेजेसचं, आपण 36 करूयात आणि सबमिट करूयात. अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या रिक्वायरमेंटनुसार सिलेक्ट करू शकता. त्यानंतर पुढे आलेलो आहोत सेकंड नंबरला, आपल्याला त्याला गिवन नेम, तुमचं नाव विचारलंय तर इथे नाव टाकायचं आहे, नाव प्लस मिडल नेम टाकायचं आहे, म्हणजे नाव टाकायचं आहे, स्पेस द्यायचा आणि मिडल नेम म्हणजे वडिलांचं नाव. त्यानंतर खाली सरनेम टाकायचं म्हणजे आडनाव टाकायचं. त्यानंतर जेंडर, मेल, ट्रान्सजेंडर, फिमेल जे काय असेल ते सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर have ever been known by other names, म्हणजे तुम्हाला जर दुसऱ्या कोणत्या नावाने ओळखत असतील, तुमचं वेगळं काही नाव असेल तर तुम्ही येस करून ते नाव टाकू शकता, पण तुमचं दुसरं काही नाव नाही तर नो करायचं आहे. त्यानंतर have ever change your name, म्हणजे तुम्ही नाव तुमचं चेंज केलेलं आहे का, कधी कुणी गॅजेट वगैरे काढतं, नाव चेंज करतं, तर केलं असेल तर येस करा, नसेल तर नो. त्यानंतर डेट ऑफ बर्थ, तुमची जन्मतारीख इथे विचारली आहे, ती जन्मतारीख टाका. त्यानंतर place of birth out of India, तर आपलं आउट ऑफ इंडियामध्ये जन्म झालेला नाही तर आपल्याला इथे नो करायचं आहे, म्हणजे आपला इंडियामध्ये जन्म झालाय तर त्यामुळे आपण नो करणार आहे. ज्यांचा बाहेर झाला असेल त्यांनी इथे येस करून टाकू शकता, तर आपण नो करूयात कारण आपला जन्म इंडियात झालाय. त्यानंतर place of birth, village, town, city, म्हणजेच तुमचं जे काही जन्मस्थळ असेल, जिथे जन्म झाला त्या गावाचं नाव किंवा सिटीचं नाव किंवा जे काही असेल ते तुम्ही इथे टाकू शकता. त्यानंतर स्टेट.
म्हणजेच आपलं महाराष्ट्र स्टेट जिथे तुम्ही राहता. त्यानंतर तुम्ही जिथे राहता तो जिल्हा, डिस्ट्रिक्ट विचारलाय. त्यानंतर मॅरिड स्टेटस म्हणजे मॅरिड आहात का अनमॅरिड आहात ते तुम्हाला इथे विचारलं जाईल. तर मॅरिड स्टेटसचं विचारलंय तर इथं विधवा, डिवोर्स, सिंगल, सेपरेट, मॅरिड असे ऑप्शन आहेत. तर सिंगल असेल सिंगल, मॅरिड असेल तर मॅरिड, ते ऑप्शन सिलेक्ट करा. त्यानंतर सिटिझनशिप ऑफ इंडिया बाय, तर आपण इंडियामध्ये राहतो, आपल्या महाराष्ट्रामध्ये राहतो, तर तुम्ही जन्मापासून राहता का, तर बर्थ ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर पॅन कार्ड नंबर इथे टाकायचा आहे. पॅन कार्ड नंबर या बॉक्समध्ये टाका, असेल तर टाका. वोटर ID number टाका, असेल तर टाका. ज्यांच्याकडे आहे त्यांनी हे दोन्ही ऑप्शन फिल करायचे आहेत, पण ज्यांच्याकडे नसेल तर ते ऑप्शन सोडून देऊ शकता. त्यानंतर एम्प्लॉयमेंट टाईप हा ऑप्शन विचारला जाईल. आता एम्प्लॉयमेंट टाईप म्हणजे तुम्ही काय काम करता, गव्हर्नमेंट सर्वंट आहात का प्रायव्हेट कुठे जॉब करता, का होम मेकर आहात, का जॉब करत नाही, किंवा स्टुडंट आहात का सेल्फ एम्प्लॉयड आहात का रिटायर आहात, असे भरपूर ऑप्शन दिलेले आहेत. तुम्ही काय काम करता, सेल्फ एम्प्लॉय असेल सेल्फ एम्प्लॉय, स्टुडंट असेल तर स्टुडंट, काहीच काम करत नसेल तर not employed असं सुद्धा ऑप्शन तुम्ही सिलेक्ट करू शकता. त्यानंतर इथे ऑप्शन आहे, महत्त्वपूर्ण ऑप्शन आहे, is either of your parent in case of minor spouse as a government servant. जर पॅरेंट्स गव्हर्नमेंट सर्वंट असतील तर तुम्हाला इथे येस करावं लागेल, नाहीतर तुम्हाला नो करायचं आहे. त्यानंतर educational क्वालिफिकेशन विचारलंय, ग्रॅज्युएशन झालंय का त्याच्यापेक्षा जास्त झालंय, 7वी पास आहे का तुम्ही काही शिकलाच नाही, 10वी पास आहे का त्याच्यापेक्षा जास्त झालंय. त्यानंतर बिटवीन 8 अँड 9 स्टँडर्ड, काय जे शिक्षण झालं आहे ज्याचं तुम्ही पासपोर्ट काढताय ते तुम्हाला डायरेक्टली इथे सिलेक्ट करायचं आहे. ज्यांची 10वी झालेली आहे आणि त्यापेक्षा जास्त झालेली आहे तर त्यांनी इथे सिलेक्ट करून हा ऑप्शन ECR option yes करायचा आहे, लक्षात ठेवा. पण जर कोणी शिकलेलंच नसेल, ज्यांची 7वी पास झाली किंवा काहीच झालेलं नाही, तर 7वी पास ऑर लेस हा ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे आणि ECR जो ऑप्शन आहे तो तुम्हाला नो सिलेक्ट करायचा आहे. पण जर 10वी झाली असेल मात्र तुम्हाला ECR option yes करायचा आहे आणि 10वीचं जे काही सर्टिफिकेट आहे ते तुम्हाला द्यावं लागेल. पण जर तुमचं शिक्षणच झालं नसेल, 7वी पास किंवा लेस असाल तर तुम्हाला नो करायचं आहे, तुम्हाला इथे मार्कशीट वगैरे काही सर्टिफिकेट लागणार नाही. अशा पद्धतीने सिलेक्ट करायचं आहे. विजिबिलिटी मार्क काय मॅन्डेटरी नाही आहे. आधार नंबर इथे मॅन्डेटरी आहे, आधार नंबर इथे टाकायचा आहे आणि व्हॅलिडेट आधारवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर I अग्रीवरती क्लिक करून सेव्ह माय डिटेल्सवरती क्लिक करायचं आहे आणि नेक्स्ट बटनावरती क्लिक करायचं आहे. तर सेव्ह करूयात आणि नेक्स्ट बटनावरती क्लिक करूयात. सेव्ह केल्यानंतर ॲप्लिकेशन नंबर येईल आणि नेक्स्ट केल्यानंतर फॅमिली डिटेल्सचा ऑप्शन उघडेल. फॅमिली डिटेल्समध्ये जसं की फादर लीगल नेम, जे काही फादर आहे आपलं तर त्याचं पूर्ण नाव म्हणजेच first name plus middle name टाकायचं, त्यानंतर खाली सरनेम, त्यानंतर मदरचं सुद्धा तसंच करायचं, नाव स्पेस देऊन मिडल नेम आणि खाली सरनेम. तसेच खाली जर लग्न वगैरे झालं असेल तर त्यांची नावं, लीगल नावं, जे काही नावं असतील ते सगळी नावं व्यवस्थित नाव प्लस मिडल नेम आणि खाली सरनेम अशा बॉक्समध्ये व्यवस्थित टाकायचे आणि सेव्ह माय डिटेल्सवरती क्लिक करून नेक्स्ट बटनावरती क्लिक करायचं. नेक्स्ट केल्यानंतर प्रेझेंट रेसिडेन्शियल ॲड्रेस विचारला आहे. Is your present address out of India? जर तुम्ही आउट ऑफ इंडिया राहत असाल तर येस करा. आपण इथेच राहतो, त्यामुळे इथे नो ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आता हाऊस नंबर आणि स्ट्रीट नंबर, आता जिथे तुम्ही राहताय जो तुमचा परमनंट ॲड्रेस असेल तो इथे टाकायचा आहे या बॉक्समध्ये. त्यानंतर व्हिलेज, टाउन, सिटी तुमचं इथे टाकायचे आहे. स्टेट सिलेक्ट करायचं आहे, डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करायचं आहे. पोलीस स्टेशन तुम्हाला नियर बाय शेजारचं पोलीस स्टेशन तुमचं कोणतं आहे, तुम्ही ज्या ॲड्रेसवर राहताय त्या ॲड्रेसचं मेन पोलीस स्टेशन कोणतं आहे ते सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर पिनकोड टाकायचा आहे, तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे, टेलिफोन नंबर सोडून द्या, ईमेल ID तुम्हाला टाका, मॅन्डेटरी आहे. त्यानंतर is permanent address available, permanent address जर तुमचा अवेलेबल असेल तर इथे येस करायचा आहे. म्हणजे वरी टाकलेला जो ॲड्रेस आहे तोच परमनंट आहे का, तर येस म्हणू शकता, नसेल तर दुसरा सुद्धा टाकू शकता. आता permanent address same as a present address, जो टाकलेला आहे प्रेझेंट ॲड्रेस तोच जर परमनंट असेल तर येस करा, नसेल तर दुसरा सुद्धा टाकून नेक्स्ट करा. नेक्स्ट केल्यानंतर एमर्जन्सी कॉन्टॅक्ट, एक कोणत्याही एका व्यक्तीचं तुम्हाला नाव टाकायचं आहे आणि कॉमा देऊन त्याच्या पुढे ॲड्रेस टाकायचा आहे, त्यानंतर मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि ईमेल ID टाकायचा आहे. तो व्यक्ती तुमच्या ओळखीचा पाहिजे आणि चांगला माहितीतला पाहिजे, म्हणजे जर एमर्जन्सी काही सिच्युएशन आली तर तुम्हाला कॉल केला जाईल, असा एखाद्या व्यक्तीचा कॉन्टॅक्ट नंबर द्यायचा आहे. त्यानंतर नेक्स्ट केल्यानंतर आयडेंटिटी सर्टिफिकेशन पासपोर्ट डिटेल्स आहे. इथे आपल्याला काय नाही, have you ever held on identity certificate कुठलं होल्ड झालं का, तर इथे आपल्याला नो करायचं आहे, इथे काय नाही आहे. इथे डिटेल्स not available never हे सुद्धा नो करायचं आपल्याला हा ऑप्शन. आणि त्यानंतर have you ever apply for passport but not issued, तर अप्लायला पासपोर्टला वगैरे अगोदर अप्लाय केलं असेल, इश्यू नसेल झाले तर ते ऑप्शन आहे. तर इथे आपल्याला सगळे नो, डिटेल्स not available आणि नो हे करायचं. त्यानंतर नेक्स्ट करायचं. नेक्स्ट केल्यानंतर आता इथे विचारले अदर डिटेल्स. अदर डिटेल्समध्ये तुम्हाला विचारेल की तुमच्यावरती कोणती कोर्ट केस वगैरे आहे का, काही केस झालेले आहे का, कोणता लॉ तुम्हाला लागू झालेला आहे का, कोर्टात काही तुमचं झालं आहे का, तर असे ऑप्शन दिलेले आहेत. तर हे आपल्याला आता सर्व नो करायचे आहेत, यामध्ये आपलं काही बसत नाही. तर तुमच्याकडे जे काही असेल ते तुम्ही इथे येस करू शकता. एकदा वाचून घ्या आणि त्यानंतर येस नो येस नो करा. मी इथे सगळे नो करतोय, तुम्ही सुद्धा करा आणि त्यानंतर सेव्ह माय डिटेल्सवरती क्लिक करून नेक्स्ट बटनावरती क्लिक करा. तर इथे सेव्ह झालेलं आहे, नेक्स्ट करूयात. नेक्स्ट बटनावरती क्लिक केल्यानंतर आता आपल्याला पासपोर्ट कशा पद्धतीने आपलं दिसेल हे दाखवलं जाईल. म्हणजे पासपोर्टवरती आपलं नाव, आपले सगळ्यांची नावं, घरातली नावं असतील, तसेच ॲड्रेस असेल, कशा पद्धतीने दिसतं हे सगळे एकदा चेक करून घ्या आणि त्यानंतर नेक्स्ट बटनावरती क्लिक करा. आता नेक्स्ट बटनावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही डॉक्युमेंट्स म्हणून काय देणार आहात, एक ID proof आहे, म्हणजे proof of birth, birth proof काय देणार आहे तुम्ही, यापैकी कोणतेही एक driving licence, election photo, PAN card, तसेच आधार कार्ड, अशा पद्धतीचे भरपूर डॉक्युमेंट्स आहेत, ते तुम्ही बर्थ प्रूफ म्हणून देऊ शकता. तर यापैकी एक निवडा, मी पॅन कार्ड निवडलाय, तुम्ही कोणतंही निवडा बर्थ प्रूफ. आता रेसिडेन्शियल ॲड्रेस प्रूफ, ॲड्रेसचा पुरावा काय आहे, आधार कार्ड आहे, आर्म लायसन आहे, पासबुक असेल किंवा अन्य काही असेल, तर मी ते आधार कार्ड निवडतो, तुम्ही सुद्धा निवडा. त्यानंतर खाली येऊन आपला प्लेस टाकायचं आहे, तुमचं जे काही प्लेस असेल ते, म्हणजे गावाचं नाव, सेव्ह माय डिटेल्सवरती क्लिक करायचं आहे आणि प्रिव्ह्यू ॲप्लिकेशन फॉर्मवरती क्लिक करायचं आहे. आता आपल्याला फॉर्म जो भरला आहे तो आपण प्रिव्ह्यू करणार आहे. अगोदर सेव्ह करूयात आणि सेव्ह करून प्रिव्ह्यू ऑप्शनवरती क्लिक करूयात. प्रिव्ह्यू ॲप्लिकेशन फॉर्मवरती क्लिक केल्यानंतर जो काही माहिती भरलेली आहे सगळी आत्ताच एकदा चेक करून घ्या, पुन्हा परत एडिट करता येणार नाही. तर आत्ता काय भरलेली आहे माहिती सगळी माहिती चेक करून घ्या. एडिट करायचं आहे तर पाठीमागे जाऊन एडिट करा. सगळी माहिती बरोबर असेल तरच तुम्हाला सबमिट फॉर्मचा ऑप्शन दिसेल, त्या सबमिट फॉर्मवरती क्लिक करायचं. सबमिट फॉर्मवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक ॲप्लिकेशन रेफरन्स नंबर जनरेट होईल, म्हणजे आपला ॲप्लिकेशन जे आहे ते आता सबमिट झालेलं आहे. आता सबमिट झाल्यानंतर आपल्याला पेमेंट करायचं असतं आणि पेमेंट झाल्यानंतर अपॉइंटमेंट बुक करायची असते. तर आता तुम्हाला पुन्हा लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर आपण आता पहिला जो ऑप्शन आहे होम पेजवरती आल्यानंतर पहिला ऑप्शन आहे व्ह्यू सेव्ड सबमिट ॲप्लिकेशन, त्या पहिल्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आता तुम्हाला इथे दिसेल आपलं एक ॲप्लिकेशन आपण ड्राफ्ट केलेलं आहे, सबमिट केलेलं आहे. तर इथे पहा तुमचं नाव आणि ARN number दिसेल. हे ॲप्लिकेशन सिलेक्ट करायचं आहे आपल्याला. हे ॲप्लिकेशन सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला खाली application view print submit application form हा एक फॉर्म आपल्याला काढून ठेवायचा आहे, पुढे लागणार आहे. आता आपल्याला 2 नंबरचा ऑप्शन आहे पेमेंट अँड अपॉइंटमेंट या ऑप्शनवरती यायचं आहे आणि पे अँड शेड्यूल अपॉइंटमेंट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि हे SBIचं सिलेक्ट करायचं आहे आणि तुम्ही गुगल पे फोनपेने पेमेंट करू शकता. नेक्स्ट बटनावरती क्लिक करायचं आहे, तुमचं नाव दाखवेल, तसेच तुमचं बाकीची माहिती दाखवेल. पुन्हा एकदा नेक्स्ट बटनावरती क्लिक करायचं आहे. आता तुम्हाला दाखवेल की पेमेंट किती करायचं आहे ते. तर त्या अगोदर तुम्हाला अपॉइंटमेंट दाखवेल, कुठे कुठे अपॉइंटमेंट अवेलेबल आहे, रेफरन्स नंबर दाखवेल. तर PSK PRO location, आता प्रत्येकाला वेगवेगळं लोकेशन दाखवू शकतं, ज्यानुसार तुम्ही तुमच्या शेजारचं जे काही पासपोर्ट ऑफिस आहे आता इथे तुम्ही निवडू शकता, जे जवळ असेल ते तुम्ही इथे निवडू शकता आणि त्याचा ॲड्रेस तुम्हाला लगेच खाली दाखवला जाईल. आणि हे अवेलेबल आहे का नाही ते राईट साईडचा जो काही अपॉइंटमेंट अवेलेबिलिटी बॉक्स आहे त्यामध्ये पाहू शकता, कधी अवेलेबल आहे त्याची तारीख सुद्धा दाखवली जाईल. आता हे फक्त तात्पुरतं आपण इथे एक निवडूया आणि त्यानंतर नेक्स्ट बटनावरती क्लिक करूयात. तर इथे अवेलेबल आहे का, किती तारखेला अवेलेबल आहे हे दाखवलं जाईल, एक अंदाज आहे. तर हे तुम्ही आपलं निवडा आणि त्यानंतर ॲड्रेस काय आहे, कुठं जावं लागेल ते तुम्हाला दाखवलं जाईल. त्यानंतर कॅप्चा आहे, ते कॅप्चा आपण इथे टाकूयात आणि नेक्स्ट बटनावरती क्लिक करूयात. जे पासपोर्ट ऑफिस अवेलेबल दाखवते तेच पासपोर्ट ऑफिस इथे सिलेक्ट करा. आता नेक्स्ट केल्यानंतर आपल्याला पेमेंट करायचं अगोदर आणि त्यानंतर आपण अपॉइंटमेंटचं बघू. अगोदर पेमेंट करून घेऊयात. नेक्स्ट बटनावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला पेमेंटचं ऑप्शन येईल, ज्यामध्ये 1500 रुपये दाखवले जातील. आपण नॉर्मल पासपोर्ट काढतोय त्यामुळे 1500 रुपये आहे. जर तुम्ही तात्काळमध्ये पासपोर्ट काढत असाल तर 500-1000 रुपये एक्स्ट्रा वाढतील तुमचे जे काही असतील ते तात्काळमध्ये ज्या एक्स्ट्रा फीज लागते. आपण नॉर्मल काढतोय तर इथे पाहू शकता आता आपल्याला अपॉइंटमेंटची डेट विचारेल, तर तुम्ही इथे अपॉइंटमेंटची डेट सिलेक्ट करू शकता. जे ग्रीन कलरचं दाखवते कॅलेंडर, तर कॅलेंडरमध्ये ग्रीन कलर जिथे दाखवतोय तारखांना ते तारखा तुम्ही इथे सिलेक्ट करू शकता. तर मी इथे निवडतो समजा 12, तर तुम्हाला जी हवी असेल ती तुम्ही इथे निवडू शकता, लगेच निवडू शकता, जेव्हा दाखवते ते. त्यानंतर पे अँड बुक अपॉइंटमेंटवरती क्लिक करायचं आहे. आता इथे आपण पेमेंट करतोय, ओके अंडरस्टँडवरती क्लिक करायचं आहे. लक्षात ठेवा, आता पेमेंट करण्यासाठी तुम्ही इथे भरपूर ऑप्शन आहेत, नेट बँकिंग असेल, इंटरनेट असेल, क्रेडिट कार्ड असेल. तर आपण UPIचं ऑप्शन निवडूया आणि त्यानंतर UPIमध्ये खाली येऊन इथे QRचं ऑप्शन निवडूया 2 नंबरचा आणि कन्फर्म करूयात. आणि ह्या जो QR code आहे हा गुगल पे फोनपेने स्कॅन करून तुम्ही इथे पेमेंट करू शकता. तर इथे आपलं पेमेंट जे आहे ते झालेलं आहे. तर ट्रान्झॅक्शन सक्सेसफुली झालेलं आहे, 1500 रुपयाचं ट्रान्झॅक्शन ओके झालं. तर इथे पहा 1500 रुपये पेड झालेले असं तुम्हाला दाखवेल. थोडा वेट करायचा आहे, थोडा वेट केलं की ऑटोमॅटिकली ते पासपोर्टच्या साईटवरती जाईल.
जर नाही गेलं किंवा असा काही तुम्हाला प्रॉब्लेम आला माझ्यागत, आता हे पहा माझ्या केसमध्ये your session expire, ते गेलंच नाही, तर काय टेन्शन घ्यायचं नाही, लय लोड घ्यायचा नाही. डायरेक्ट पुन्हा साईटवरती यायचं आणि एक्झिस्टिंग लॉग इन करायचं, आपला ईमेल ID password टाकून लॉग इन करायचं आणि इथे पहिला ऑप्शन आहे व्ह्यू सबमिट ॲप्लिकेटेड सबमिट, तर इथे यायचं. आता पहा पेमेंट माझं स्टेटस पेंडिंग दाखवते, कारण सर्व्हर काही प्रॉब्लेम आला असेल तर मी आता काय करतो, हे ॲप्लिकेशन सिलेक्ट करायचं आहे, पेमेंट अँड अपॉइंटमेंटमध्ये जायचं आहे, पेंडिंग दाखवतोय तर आपण त्याला व्हेरीफाय करून घेऊयात. तर इथे ऑप्शन आहे पहा पेमेंट अँड अपॉइंटमेंट, या ऑप्शनमध्येच हा एक ऑप्शन दिलेला आहे जे की तुमचं पेमेंट आहे जर अडकलं असेल किंवा काही झालं असेल तर पेमेंट अँड अपॉइंटमेंटवरती क्लिक करून ट्रॅक पेमेंट स्टेटसवरती क्लिक करायचं आहे. आता इथे पहा ट्रॅक पेमेंट स्टेटसमध्ये पेमेंट स्टेटस काय आहे, पेंडिंग दाखवते. तर आपण काय करू, click here to verify the payment. तर आपण व्हेरीफाय करू की आपलं पेमेंट झालंय का. तर इथे ऑप्शन दिलेला आहे एकदम सिम्पल, त्यावरती फक्त क्लिक करायचं आहे आणि क्लिक केलं की तुम्हाला समजेल तुमचं पेमेंट सक्सेस झालेलं आहे का फेल. तर पहा इथे आपलं पेमेंट आता सक्सेस झालेलं आहे. आता आपलं स्टेटस सुद्धा बदललेलं असेल. आता पुन्हा आपल्याला होम पेजवरती जायचं आहे, व्ह्यू सेव्ड सबमिटेड ॲप्लिकेशनमध्ये गेल्यानंतर आता पहा आपलं पेमेंट स्टेटस जे आहे ते सक्सेस झालेलं आहे. तर अशा पद्धतीने आपलं पेमेंट आता सक्सेसफुली झालेलं आहे. आता आपल्याला डॉक्युमेंट अपलोड करायचे आहे. तर पेमेंटचं स्टेटस पहा सक्सेसफुली, ते ॲप्लिकेशन सिलेक्ट करा. आता ॲप्लिकेशन सिलेक्ट करून खाली ॲप्लिकेशनमध्ये तुम्हाला अपलोड सपोर्टिंग डॉक्युमेंटवरती क्लिक करायचं आहे. अपलोड सपोर्टिंग डॉक्युमेंटमध्ये आल्यानंतर तुम्ही पाहू शकता इथे PDFमध्ये तुम्हाला डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत. आता आपण डॉक्युमेंट अपलोड केलेले दाखवत नाहीयेत, तर आपण आता अटॅच टाईप ॲड्रेस प्रूफ करूयात. त्यानंतर खाली इथे यापैकी एक कोणतेही सिलेक्ट करा, आपण आधार कार्ड घेऊयात. त्यानंतर डॉक्युमेंट फाईलमध्ये आपल्याला PDF फाईलमध्ये अपलोड करायचं, लक्षात ठेवा. आता इथे आपण चूज फाईलवरती क्लिक करून हे डॉक्युमेंट आधार कार्ड अपलोड करूयात आणि अपलोड बटनावरती क्लिक करायचं. सॉरी, इथे झालेलं आहे, आपण काय केलंय PDFमध्ये अपलोड करायचं, आपण फोटो अपलोड केला तर आपण PDFमध्ये अपलोड करूयात. पुन्हा एकदा ॲड्रेस प्रूफ घेऊयात, PDF करूयात आणि अपलोड करूयात. अपलोड बटनावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही पाहू शकता वरती ॲड्रेस प्रूफ अपलोड झालेला दिसेल. त्यानंतर अटॅचमेंट टाईप आता पुन्हा बदलायचं आपल्याला, जे काही प्रूफ आहे तो राहिला डेट ऑफ बर्थ. तर इथे ॲड्रेस प्रूफमध्ये आपल्याला डेट ऑफ बर्थ सिलेक्ट करायचं आहे आणि तुम्हाला इथे अपलोड करायचं आहे. तर आता खाली इथे अटॅचमेंट टाईप 3 नंबरचा ऑप्शन तुम्हाला इथे दिलेला आहे, डेट ऑफ बर्थ प्रूफ. आणि खाली अटॅच डिस्क्रिप्शनमध्ये आपण काय देतोय, पॅन कार्ड देतोय. तुम्ही यापैकी एक कोणतंही द्या आणि चूज फाईलवरती क्लिक करून इथे अपलोड करा PDFमध्ये आणि अपलोड बटनावरती क्लिक करा. आपले हे दोन्ही प्रूफ अपलोड झालेले आहेत, हे दोन डॉक्युमेंट आपल्याला लागतात. आणि जर तुम्ही शिकलेला असाल तर 10वीचं मार्कशीट सुद्धा तुम्हाला इथे अपलोड करावं लागणार आहे. त्यानंतर आता इथे आपल्याला पुन्हा एकदा ॲप्लिकेशन इथे सिलेक्ट करायचं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, अपॉइंटमेंट बुक करायचे आहे. त्यासाठी पुन्हा यायचं आहे पेमेंट अँड अपॉइंटमेंटमध्ये जायचं आहे आणि इथे पुन्हा आपल्याला काय करायचं, पे अँड शेड्यूल अपॉइंटमेंट करायचे. आता कसं, तर पेमेंट अँड अपॉइंटमेंटमध्ये जायचं, पे अँड शेड्यूल अपॉइंटमेंट पुन्हा एकदा इथे क्लिक करायचं. आपण पेमेंट केलं पण पुन्हा एकदा इथे का जायचं, तर आपल्याला अपॉइंटमेंट राहिलेली आहे. तर इथे पहा नेक्स्ट करूयात. नेक्स्ट केल्यानंतर आता इथे अपॉइंटमेंट बुक करायला विचारेल. तर आपण पुन्हा जे काही जवळचं तुम्हाला अवेलेबल आहे ते इथे सिलेक्ट करा आणि नेक्स्ट बटनावरती क्लिक करा. तर इथे आपण कॅप्चा टाकून नेक्स्ट करूयात.
कधी कधी हे दोनदा तीनदा येतं सर्व्हरचा प्रॉब्लेम असल्यामुळं. मगाशी सुद्धा आलं होतं, पण फक्त मगाशी पेमेंटच झाला, अपॉइंटमेंट बुक नाही झाली. आता इथे आपण अपॉइंटमेंट घेतली आहे. आता बुक अपॉइंटमेंटवरती क्लिक करूयात. तर इथे पाहू शकता आपली अपॉइंटमेंट आता सक्सेसफुली झाली. तर असं आलं पाहिजे, your appointment has been book successfully आणि हा अपॉइंटमेंटचा नंबर अशा पद्धतीने आलं तर आपलं काम झालेलं आहे. आता खाली आपल्याला प्रिंट ॲप्लिकेशन जी काही अपॉइंटमेंटची रिसिप्ट आहे त्यावरती क्लिक करायचं आहे आणि ही रिसिप्ट आपल्याला लागणार आहे. तर इथे प्रिंट करा आणि ही रिसिप्ट आपल्याला घेऊन जायचं आहे. जे काही आपण पासपोर्ट ऑफिस सिलेक्ट केलेलं आहे शेजारचं, त्या ॲड्रेससुद्धा तुम्हाला तिथं दाखवलेला आहे, त्या ॲड्रेसवरती घेऊन जायचं. ही ॲप्लिकेशनची रिसिप्ट महत्त्वाची आहे आणि अजूनसुद्धा डॉक्युमेंट तुम्हाला घेऊन जायचे, तर ते सांगतो मी तुम्हाला पुढे. आता इथे पहा, आपल्याला हे एक काढून घ्यायचं, व्ह्यू प्रिंट ॲप्लिकेशन फॉर्म काढून घ्यायचा, त्याची एक प्रिंट काढायची, ॲप्लिकेशन रिसिप्ट एक काढायची. हे पहा, पहिल्यांदा काय आहे ॲप्लिकेशनमध्ये प्रिंट ॲप्लिकेशन रिसिप्ट ही एक, ॲप्लिकेशन फॉर्म एक, त्यानंतर ही एक रिसिप्ट, पेमेंटची रिसिप्ट एक, शेवटची एक पेमेंटची रिसिप्ट एक. अशा पद्धतीने ही तीन प्रकारच्या PDF तुम्हाला ह्या डाउनलोड करायच्या. एक ॲप्लिकेशन फॉर्म, पेमेंटची रिसिप्ट आणि अपॉइंटमेंटची रिसिप्ट, या तीन प्रकारचे कागदपत्र तुम्हाला, सॉरी, ह्या रिसिप्ट आहेत ह्या काढायच्या आहेत आणि ह्याची प्रिंट काढायची आहेत आणि हे घेऊन जायचे. त्यासोबतच तुमचे कागदपत्र सुद्धा तुम्हाला घेऊन जायचे. आता काय काय घेऊन जायचं ते सांगतो आणि तिथे गेल्यानंतर काय काय प्रोसेस होती ते सांगतो. तर मित्रांनो, संपूर्ण फॉर्म कसा भरायचा आहे, पेमेंट कसं करायचं आहे, कोणकोणत्या प्रिंट घ्यायच्या, सर्व तुम्ही आता पाहिलं. तरी एकदा रिव्हिजन करतो आणि कागदपत्रे काय काय घेऊन जायची महत्त्वपूर्ण माहिती सांगतो. तुम्ही अगोदर फॉर्म भरला, फॉर्म भरल्यानंतर काय करायचं होतं, आपल्याला पेमेंट करायचं होतं. तुम्ही पेमेंट सुद्धा केलं. पेमेंट केल्यानंतर तुम्हाला अपॉइंटमेंट बुक करायची होती. त्यानंतर तुम्ही अपॉइंटमेंट बुक केली आणि त्या अगोदर डॉक्युमेंट सुद्धा अपलोड केले असतील. आता तुम्हाला काय करायचं आहे, डॉक्युमेंट घेऊन जायचे. ज्या ठिकाणी तुम्ही अपॉइंटमेंट घेतलेली आहे त्या ठिकाणी त्या टायमिंगला जी काही रिसिप्ट आहे त्याच्यावरती टायमिंग दिलेलं असतं आणि ॲड्रेस सुद्धा दिलेला असतो. त्या ॲड्रेसवरती जायचं, म्हणजे पासपोर्ट ऑफिसमध्ये जायचं, तिथे तुमची कागदपत्रे तुम्हाला घेऊन जावं लागेल आणि त्या टायमिंगला तिथं अगोदर अर्धा तास तरी तुम्ही हजर राहणं गरजेचं आहे. आता काय काय डॉक्युमेंट्स, तर डेट ऑफ बर्थचा प्रूफ, जन्मतारखेचा पुरावा जो तुम्ही अपलोड केला त्याची ओरिजिनल आणि एक झेरॉक्स दोन्ही घेऊन जावा. तसेच तुमचं जे काही आधार कार्ड आहे, जे आयडेंटिटी प्रूफ किंवा ॲड्रेस प्रूफमध्ये तुम्ही घेतलं असेल तर ते आधार कार्ड सुद्धा तुम्हाला घेऊन जायचं आहे, एक ओरिजिनल घेऊन जायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आधार कार्डची तुम्हाला एक डिजिटल प्रिंट घेऊन जायची आहे. डिजिटल म्हणजेच ती आपल्याला डाउनलोड करायची आहे आणि जी आधार कार्डची PDF आहे ती डाउनलोड करून त्यावरती जर प्रश्नचिन्ह असेल तर त्याला आपल्याला डिजिटल सिग्नेचर अशी व्हेरीफाईड करायची, ग्रीन टिक द्यायची आहे. अशी ग्रीन टिक देऊन ती तुम्हाला एक आधार कार्डची PDF लागणार आहे, म्हणजेच त्याची प्रिंट लागणार आहे. आता भरपूर जण म्हणतील आमच्या आधार कार्डच्या PDF वरती प्रश्नचिन्ह आहे, ते आम्हाला डिजिटल असं टिक कशी करायची, तर ऑलरेडी व्हिडिओ बनवला आहे डिजिटल सिग्नेचरचा, तो व्हिडिओ तुम्ही पाहून घ्या आणि ते टिक कशी करायची ते पहा. जेव्हा टिक होईल त्याची जी प्रिंट आहे ती एक कलर प्रिंट काढा आणि ती तुम्हाला घेऊन जायची आहे. लक्षात ठेवा, हे महत्त्वपूर्ण आहे, ते पासपोर्ट ऑफिसमध्ये तुम्हाला मागितलं जातं. तर ते तुम्ही तिथे गेल्यानंतर हे सर्व डॉक्युमेंट्स तुमचे बघितले जातात. आता हे डॉक्युमेंट्स आणि जे काही पासपोर्टचा फॉर्म भरताना आपल्याला जे काही रिसिप्ट आले होत्या त्या तीन प्रकारच्या, एक ॲप्लिकेशन फॉर्मची होती, दुसरी अपॉइंटमेंटची होती आणि तिसरी पेमेंटची. ह्या रिसिप्ट आणि डॉक्युमेंट्स हे सगळं घेऊन तिथे गेला तर त्यानंतर तिथे तुमचं डॉक्युमेंट व्हेरीफाय होईल, तुमचा एक फोटो घेतला जाईल आणि त्यानंतर तुम्हाला सोडलं जाईल. तिथे काही जास्त होत नाही. त्या टायमिंगला फक्त जावा, तिथे तुमचं काम होऊन जाईल. आता तुमचं काम तिथे झाल्यानंतर तुम्हाला मेसेजसुद्धा येईल की तुमचं डॉक्युमेंट व्हेरीफाय झालेलं आहे, त्याची स्लिपसुद्धा तुम्हाला भेटून जाईल. तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्यानंतर तुमचं पोलीस व्हेरिफिकेशन होतं, म्हणजे काही दिवसाने तुम्हाला पोलीस स्टेशनमधून कॉल येतो की तुमचं पोलीस व्हेरिफिकेशन आहे, तुमच्यावरती केस आहे का नाही ही पाहिली जातं आणि त्यानंतर तुमचं पासपोर्ट इश्यू केलं जातं. जर तुमच्यावरती केस असेल तर तुम्हाला पोलीस स्टेशनमध्ये बोलवलं जातं, कशाची केस आहे काय आहे त्याची एन्क्वायरी होते. कधी कधी पासपोर्ट तुम्हाला भेटत नाही. तर लक्षात ठेवा, जर केस असेल तर ते पासपोर्ट होणार नाही, कधी कधी प्रॉब्लेम येऊ शकतो आणि कधी कधी होतो सुद्धा. परंतु केस नसेल तर तुमचं पासपोर्ट इश्यू केलं जाईल. त्यांनी तुम्हाला बोलवलं तर जावा, तुमचं पोलीस व्हेरिफिकेशन कंप्लीट होईल आणि तुमच्यावरती काही केस नसेल तर तुमचं पासपोर्ट हे 15 दिवसात, 10 दिवसामध्ये तुम्हाला पोस्टाने भेटून जाईल. अशा पद्धतीने तुमच्या हातामध्ये पासपोर्ट हे भेटेल. नॉर्मल पासपोर्ट जे आहे ते 15 ते 20 दिवस, 30 दिवस, एक महिना जाऊ शकतो. तात्काळ पासपोर्ट तुम्हाला 10 ते 15 दिवसात सुद्धा मिळू शकतं. तर हा मग एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता. संपूर्ण प्रोसेस तुम्हाला समजली असेल तर आपल्या मित्रांना नक्की व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.